जात्यावर दळणाऱ्या महिला या डिग्री घेतलेल्या महिलेपेक्षा शहाण्या असतात. बदलत्या काळानुसार स्वतःही बदलणे गरजेचे आहे. परंपरागत असलेले व्यवसाय गावाकडील जाती जमातींनी काळानुसार बदल व प्रगती केली पाहिजे, असे मत 98व्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा डॉक्टर तारा भवाळकर यांनी भोसे, तालुका मिरज येथील दिलीप गुरव लिखित पळसगंध या पुस्तक प्रकाशनाच्या वेळी मत व्यक्त केले. यावेळी तारा भवाळकर म्हणाल्या, ग्रामीण भागामध्ये कोणत्याही कार्यक्रमात पहिला गावातील गुरव पळसाच्या झाडापासून तयार केलेली द्रोण पत्रावळी आणून ठेवायचा. पत्रावळी हा जेवणातील महत्त्वाचा भाग, त्यामुळे गुरव हा गावात महत्त्वाचा पुजारी होता. तो गावात पूर्वी बेल वाटायचा, त्यामुळे त्याला सगळे म्हणायचे, कुठे बेल घालायला गेला होतास? आता फक्त मोबाईलची बेल वाजते. पुढे त्या म्हणाल्या, ईश्वरांना बांधून ठेवतो तो गुरव गावातील सर्व जाती जमातींना एकत्र बांधून ठेवणारा गुरव असतो. काम करणारे हात आणि लिहिणारे हात हे वेगळे नसावेत. याचे उत्तम उदाहरण म्हणजे दिलीप गुरव यांचे पळसगंध पुस्तक आहे. माणसाला वाचायला कष्ट नको म्हणून गुगलमध्ये पाहिले जाते, त्यातून ज्ञान मिळत नाही, फक्त माहिती मिळते. पदवीधर हा ज्ञानी असतोच असे नाही. ग्रामीण भागात संस्कृती कशी आहे ही स्वतः अनुभवातून तयार केलेले गुरव यांचे पुस्तक खरंच चांगले आहे. तयार उत्तर देतो तो गाईड असतो, उत्तर शोधायला शिकवतो तो शिक्षक असतो, असे सांगून जात्यावर दळणाऱ्या महिला या पदवीधर व डिग्री घेतलेल्या महिलेपेक्षा शहाण्या आणि हुशार असतात, असे मत भवाळकर यांनी व्यक्त केले. त्यावेळी ज्येष्ठ कवी भीमराव धुळुबुळू म्हणाले, दिलीप गुरव हे ग्रामीण भागातील असून सुद्धा साहित्य परिवारातील चांगले लेखक आहेत. त्यांच्या या पुस्तकास यापुढे अनेक चांगले पुरस्कार मिळतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. साहित्यिक डॉक्टर लक्ष्मण शिंदे म्हणाले, अतिशय दर्जेदार पुस्तक असून ग्रामीण भागातील अनुभवाचे बोल, तरुण कसा व्यसनाधीन होतो, शेतकरी कसा संघर्ष करतो, ग्रामीण व्यवस्था कशी भ्रष्टाचाराने बरबटलेली आहे, त्यातून शेतकरी बोध कसा घेतो, हे साहित्यातून या पुस्तकात अत्यंत प्रभावीपणे मांडले असल्याचे त्यांनी सांगितले. मान्यवरांच्या उपस्थितीत मेडिकल चालवणारे दिलीप गुरव यांच्या पळसगंध या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. या कार्यक्रमास भीमराव धुळुबुळू, लक्ष्मण शिंदे, रावसाहेब घेवारे, प्रदीप मालगावे, दादासो चौगुले, शीतल होरे, दादासाहेब जगदाळे, पवन चौगुले, विकास चौगुले, रवी हजारे, सुनील नरंदे, सौ कविता गुरव, उमेश पाटील, अनिल शिंदे, किरण पाटील, संभाजी लोहार, अमोल पाटील, सचिन घाटे, पवन बस्तवडे सहसाहित्यिक उपस्थित होते. प्रास्ताविकात दिलीप गुरव यांनी ग्रामीण भागातील पुस्तकाविषयी माहिती दिली. सूत्रसंचलन राहुल गणेशवाडे तर आभार सौ कविता गुरव यांनी मानले.
पण ज्यांना पत्रावळी लावायच्या त्यांना पानं मिळायचे पंचायत होते. आणि मग त्यावेळेस किती त्रास होतो केवळ पत्रावळीची पानं मिळवण्यासाठी, याचं वर्णन हा या पुस्तकातला माझ्या दृष्टीने जास्त महत्त्वाचा भाग.
कारण हा जो निसर्गाशी बांधलेला अनुबंध आपल्या जगण्याचा जो आहे, आपल्याला एरवी कल्पना नाही आहे. आणि आमच्या गावामध्ये आणि सगळीकडेच गेलं की टाका ते गुरव, टाक कळसाचा गठ्ठा आणून, पत्रावळीचा गठ्ठा आणून. पुण्याला सुद्धा आम्ही गेलो तर मग सुरुवातीला त्या फुले मंडईमध्ये पत्रावळी मिळण्याची खास ठिकाणं असायची, कारण तिथे गावचे गुरव आणून टाकायचे पत्रावळी. आणि त्या पत्रावळी शोधणं हे अवघड काम असायचं, कारण पुण्यासारख्या ठिकाणी सुद्धा अजून स्टीलच्या वाट्या, ताटं वगैरे असली भानगड लग्नाच्या ह्याच्यामध्ये नव्हती. द्रोण लावणं ही जास्त अवघड, कारण एक तर त्या बारक्या बारक्या चुलत्या काढायच्या, त्या हाताला लागायच्या, त्या टोचायच्या, त्याच्यातनं ते पत्रावळीचा ठिक्का तयार करायचा. बरोबर आहे ना? हो. हां, पहिल्यांदा ठिक्का तयार करायचा, मध्ये पान कसं मोठं घ्यायचं, भोवतालनी तीन पानं कशी लावायची, मग भोवताली कशी लावायची, कला आहे. ज्याला लोककला लोककला म्हणतात ते काय फक्त गोंधळ, जागरण, तुणतुणं वाजवणं एवढ्याच कला नाही. या बारीक सारीक गोष्टी ज्या आहेत दैनंदिन जगण्यातल्या, या अतिशय महत्त्वाच्या कला आहेत.